जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे व PM किसान सन्मान निधी योजनेचे आपल्याला हप्त्यानुसार वर्षाला बारा हजार रुपये मिळत असतात. तर त्या मित्रांनो, त्यासाठी नवीन रजिस्ट्रेशन सुरू झाले आहे. तर ते नवीन रजिस्ट्रेशन घरबसल्या कसे करायचे तर ते यामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली आहे. तर त्या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे हे पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे आपल्याला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे, तुम्ही शहरी आहात का ग्रामीण आहात. तर मित्रांनो, आपण ग्रामीण आहात तर मी ग्रामीण इथे सिलेक्ट करतो मित्रांनो. तुम्ही कधी शहरी असाल तर तुम्ही इथे शहरी अर अर्बन सिलेक्ट करा मित्रांनो. मी रुरल आहे तर मी ते रुरल सिलेक्ट करतो व आधार नंबर टाकतो व माझा मोबाईल नंबर टाकून घेतो मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्हाला हा मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा स्टेट जे पण आहे, तुमचं जो पण राज्य आहे ते राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे कॅप्चर दिलेला आहे मित्रांनो, तर तो कॅप्चर टाकायचा आहे मित्रांनो. तर व्यवस्थित कॅप्चर टाकून घ्या मित्रांनो. तर कॅप्चर टाकल्यानंतर गेट ओ टी पीवर क्लिक करायचं मित्रांनो. तर गेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर जो पण मोबाईल नंबर टाकला होता त्यावर एक चार अंकी ओ टी पी जाईल मित्रांनो. तो ओ टी पी टाकायचा आहे मित्रांनो. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही ते सबमिट करायचं आहे मित्रांनो. तर इथे आपलं कॅप्चर दिलेला आहे, तर कॅप्चर टाका मित्रांनो. जशाच तसा कॅप्चर टाकून घ्यायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्या जो आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर त्यावर एक ओ टी पी जाईल मित्रांनो. त्यावर तो ओ टी पी गेल्यानंतर तो पण ओ टी पी टाकायचा आहे. तो सहा अंकी ओ टी पी असतो मित्रांनो. आणि ओ टी पी कधी गेला नसेल तर तुम्ही ते रिसेंट ओ टी पी पण करू शकता मित्रांनो. तर आपला ओ टी पी आलेला आहे मित्रांनो, तर मी व्हेरीफाय करून घेतो मित्रांनो. Verify Aadhaar O T P click करायचे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे state, district, sub district, block, village असं दाखवून दिसेल मित्रांनो. व तुमच्या आधार कार्डची डिटेल दिसेल मित्रांनो. तुमचं नाव ते सर्व ओपन होईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, इथे आपल्याला आता तुमचा इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे परत तुम्हाला इथे तुमचं जे पण गाव असेल तर ते गाव सिलेक्ट करा मित्रांनो. तुमचं जे पण गाव असेल तर ते व्यवस्थित सिलेक्ट करायचं आहे व तुमच्या आधार कार्डवरचं जसं नाव आहे तसं नाव येईल मित्रांनो. त्यानंतर तुमची कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात तर ती कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो. व तुम्हाला इथे तुमची जमीन किती आहे, स्मॉल एक दोन हेक्टर आहे की किती आहे तर ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुमचा लँड नंबर टाकायचा आहे, लँड रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तो तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर दिसेल मित्रांनो. तर सातबारावर तुम्ही यू एल पिन असं नाव आहे मित्रांनो, ते यू एल पिन इथे टाकायचं आहे मित्रांनो. तो यू एल पिन व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचं मित्रांनो. यू एल पिन टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुमचा यू एल पिन टाकून घ्या मित्रांनो. त्यानंतर इथे तुमचा राशन कार्ड नंबर, जो बारा अंकी राशन कार्ड नंबर असतो तो बारा अंकी राशन कार्ड नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नसेल तर नाही टाका, नाही बी टाकला चालेल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या इथे तुमचा डेट ऑफ बर्थ, इथे तुमचं डेट ऑफ बर्थ पण येऊन जाईल मित्रांनो आधार कार्डवरची. त्यानंतर तुम्हाला इथे PM किसान मानधन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही इथे येस करू शकता मित्रांनो. तर इथे मी येस करतो मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे तुमचं सिंगल आहे की जॉईंट खाता आहे. तर मित्रांनो तुमचे जे शेत सामायिक क्षेत्र आहे की वैयक्तिक क्षेत्र आहे तर ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे मित्रांनो. तर माझं सिंगल आहे तर मी सिंगल सिलेक्ट करतो मित्रांनो. तर इथे तुमचं जॉईंट असेल तर तुम्ही जॉईंट पण सिलेक्ट करू शकता मित्रांनो. तर त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे तुम्हाला ॲडवर ॲडवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर इथे तुम्ही व्यवस्थित तुमचं सिंगल असेल किंवा जॉईंट असेल तर तुमच्या सातबारावर पाहून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं इथे ॲडवर क्लिक करायचं आहे. ॲडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुमचा खाता नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तुमचा खाता नंबर हा सात बारावर तुमच्या नावाच्या पुढे दिलेला असतो मित्रांनो, तर तुम्हाला तिथे तो टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा इथे जो पण गट नंबर असेल तो गट नंबर टाकायचा आहे व तुम्ही किती हेक्टरमध्ये आहात तर ते तुमच्या सातबारावर जेवढं पण हेक्टर असेल तर तुम्हाला इथे ते टाकायचं आहे मित्रांनो. तर ते टाकल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थितरित्या हे टाकून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे विचारलेलं आहे की तुमचं नावावर ही जमीन कधी झालेली आहे व तुम्हाला ही जमीन कधी मिळाली आहे मित्रांनो. तर तिथे तुम्ही कधी दोन हजार एकोणीसच्या अगोदर कधी तुम्हाला ही जमीन मिळाली असेल तर तुम्ही बिफोर करू शकता मित्रांनो. व तुम्ही कधी तुम्हाला आत्ता दोन हजार एकोणीसच्या नंतर मिळाले असेल तर तुम्ही आफ्टर करू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे आफ्टर करतो मित्रांनो, मला आत्ता मिळाले आहे. तर त्यानंतर इथे तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे तुमचं जे पण कोणत्या तुम्हाला ही जमीन कशी मिळाली आहे तर तिथे परचेस केलेली आहे की तुम्ही विकत घेतलेली आहे की तुम्हाला वसाहतीने मिळाली आहे की गिफ्ट कोणाची केली आहे तर तुम्हाला इथे सेलेक्ट करायचं आहे मित्रांनो. तर मी इथे परचेस केलेली आहे मित्रांनो. तुम्ही जशी वसाहतीने किंवा परचेस केलेली असेल तर तुम्ही तिथे सिलेक्ट करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुमचा फेरफार कधी झाला होता तर तिथे तुमच्या सातबाऱ्यावर फेरफार दिनांक दिसेल मित्रांनो. तर ते सातबाऱ्यावर फेरफार दिनांक टाकायचे आहे मित्रांनो. तर ती व्यवस्थितरित्या दिनांक तिथे पाहून इथे टाकायचे आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या ती दिनांक टाकून घ्या मित्रांनो. त्यानंतर ॲडवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. ॲडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला परत इथे विचारलेलं आहे की तुमचं इथे येस और नो, तर इथे आपल्याला नो करतोय. आणि त्यानंतर इथे तुमचा सात बारा जो असेल तो सात बारा दोनशे एम बी के बीच्या आतमध्ये तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर व्यवस्थित तुमचा सात बारा डाउनलोड करून तुम्ही दोनशे के बीच्या आतमध्ये पी डी एफ स्वरूपात तुम्हाला इथे तो अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर तो सात बारा इथे मी सिलेक्ट करतो मित्रांनो. तर व्यवस्थित तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे सेव्हवर क्लिक करायचा आहे मित्रांनो. तर सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुमचं फार्मर रजिस्ट्रेशन होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला असा एक फार्मर I D मिळून जाईल मित्रांनो. फार्मर I D मिळाल्यानंतर तुम्हाला इथे हा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आहे किंवा तुम्हाला हा व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचा आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या लिहून घ्या मित्रांनो. तर त्यानंतर तुम्ही ते हे जे registration farmer your farmer I D आहे मित्रांनो, तर तुमचा तो किंवा आधार कार्ड नंबर असू शकतो किंवा तुमचा दुसरा कोणताही नंबर असू शकतो मित्रांनो. तर सहसा आधार नंबरच फार्मर I D असतो मित्रांनो. तर मित्रांनो तुमचा कधी स्टेटस चेक करायचा असेल तर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन झाल्या झाल्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म अप्रुव्हल झाला की नाही हे कसं चेक करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला परत एकदा बॅक न नवीन पेजवर यायचं आहे. नवीन पेजवर आल्याच्यानंतर इथे स्टेटस सेल्फ रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकायच्यानंतर तुम्हाला कॅप्चर दिला आहे, तो कॅप्चर टाका आणि इथे सर्चवर क्लिक करा मित्रांनो. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचं इथे फॉर्म अप्रुव्हर झाला की नाही, रजिस्ट्रेशन अप्रुव्हर झालं की नाही, तर ते तुम्हाला इथे दिसेल मित्रांनो. तर तुमचं इथे अप्रुव्हर झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे इथे आता सध्या आपलं pending for approval sub district, तर आपला आता अजून आपल्या तालुक्यावरच इथे फॉर्म आज गुंतलेला आहे मित्रांनो. तर आपण तहसील ऑफिसला आपला जेव्हा फॉर्म हा अप्रुव्हर होईल त्यानंतर इथे आपला जिल्ह्यामध्ये जाईल. जिल्ह्यामध्ये अप्रुव्हल झाल्याच्यानंतर आपला हा आपल्याला वर्षाला म्हणजे हप्त्यानुसार आपल्याला हे दोन हजार रुपये मिळणे सुरू होऊन जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, फॉर्म अप्रुव्हल झाल्याच्यानंतर तुम्हाला काही असा काही इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. तर इथे तुम्ही इथे येऊन चेक करू शकता मित्रांनो व तुमची लँड सीडिंग ते सर्व काही चेक करू शकता मित्रांनो. तुमची ई के वाय सी व तुमचं के वाय सी कधी झाली होती व तुमचं कोणतं बँक अकाउंट आहे तर ते पण चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही PM किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची नवीन रजिस्ट्रेशन करू शकता मित्रांनो व तुम्ही वर्षाला बारा हजार रुपयाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकतील मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती आपण असेच घेऊन येत असतो, तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे तर त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण कळेल की तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे. तर त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना माहिती देऊ मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.